सरकार थोडं तालावर येऊन राहिलं, पण ते थोडं तालावर आलं आणि आंदोलनाची धग किती दिवस आपली टिकन, त्या सगळ्या गोष्टीवर आपल्याला चिंतन मंथन करावं लागेल. आचारसंहितेची भीती आहे आणि वरचा निसर्गानं आपल्याला खूप साथ दिली, त्या देवाचं खरं तर आभार मानायला पाहिजे परमेश्वराचं. आता दोनदा फोन आले गिरीश महाजन, गिरीश साहेब महाजनचा, बावनकुळे साहेबांचा, इथले एस डी ओ आणि प्रशासकीय अधिकारी काही येऊन आम्हाला भेटले. आता सरकार अडलं आहे का तुम्ही मुंबईला या. आम्ही म्हणतो का तुम्ही नागपूरला या.
बच्चू भाऊ खडे तो सरकार से बडे.
पहिले माझा ऐकून घ्या, मग अभिप्राय द्या, लक्षात घ्या. आपलं काय होतंय का, आपल्या मागण्या काही एक मागणी नाही आहे, आपल्या बावीस मागण्या आहे. बावीस मागण्याचे बावीस सचिव लागत, बावीस मंत्री लागत आणि हा सगळा ताफा इथं तर बोलावणं शक्यच नाही आहे. मुख्यमंत्री लागत बैठकीला, कारण चर्चेतून आपल्या आपली एक मागणी आहे का, याला काढा त्याला ठेवा, अशी आहे का? याला काढा त्याला ठेवायला मागणी एकच आहे. तिथं काय लगेच दुधात पाणी टाका नाही पाण्यात दूध टाका. आपलं कसं आहे, त्याची खीर करावं लागते, मग त्याला घोटा लागतं, मग पेढा करावं काय, दही करावं काय, त्याच्यातलं साय काढावं काय, या अडचणी आहे, लक्षात घ्या. आणि दोनदा मला वाटते मुख्यमंत्र्यांना आपल्याला तिथे बोलावलं, आपण जाणं झालं नाही आणि आपल्याला जाणं उचितही वाटलं नाही. आता एक गोष्ट सरकारची थोडी बरी अशी आहे का बावीस सचिव आणि ते मंत्री असल्याशिवाय आपल्या मिटिंगला अर्थ उरत नाही, चर्चेतून मार्ग निघू शकतं. जसं मागच्या वेळेस आपण अन्नत्याग आंदोलन केलं, त्याच्यातून दोन प्रश्न आपले सुटले. एक काय प्रश्न सुटला का दिव्यांगाचे हजार रुपये वाढले, सहा हजार मागितले तरी हजार वाढले का नाही वाढले. दुसरं, जे गावात घरकुल भेटत होतं ते घरकुल सव्वा लाखाचं होतं, ते दोन लाखाचं केलं. आणि शहरातल्या लोकांना अडीच लाखाचं घर भेटायचं, पैसे भेटायचे, गावातल्याले सव्वा लाख भेटायचे. आता ते दोन लाख पर्यंत आपण त्याच्यात यश प्राप्त झालेलं आहे. त्यावेळेस आपण रायगडला उपोषणाला बसलो, नंतर मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली, बैठकीत आपण ते आंदोलन तिथं थांबवलं होतंय. पण माझं असं मत आहे, आपल्याला आंदोलन थांबवायचं नाही जेथपर्यंत निर्णय आपल्या बाजूचा होत नाही.
निर्णय आपल्या बाजूचा झाल्याशिवाय याच्यातला एकही माणूस घरी जाणार नाही. आणि जर वेळ पडली रक्त वाहण्याचं तर ते आम्ही वाहल्याशिवाय राहणार नाही. सरकारची तयारी जर आमच्या छातड्या गोळ्या मारायची तर ते आम्ही निमूटपणे सहन करू. बरोबर आहे का नाही? आता आपण आपला पक्का आहे का जेथपर्यंत सोयीचा निर्णय नाही तोपर्यंत माघार नाही. बरोबर आहे का नाही? आता इथं आपण ठाम असलो पाहिजे. ही आंदोलनाची भाषा बरोबरच आहे. एवढे जण सगळ्या तुम्ही लोक आले आणि आम्ही जर काय होतंय बरेच आंदोलन ते म्हणते ना तहात हारून जातो माणूस. आंदोलनात आपण जिंकलो आहे पण तहात हारलो नाही पाहिजे. बरोबर आहे. आणि मग तहात हारताना काय काय काळजी घेतल्या पाहिजे हे फार महत्वाचं आहे. आम्ही सगळेजण प्रमुख नेते मंडळी, क्षीरसागरजी आहे, नवलेजी आहे, राजूजी शेट्टी आहे, आमचे वामनरावजी चटप आहे, तुपकरजी आहे, आमचे जानकर साहेब आहे, इकडे आमचे गुरुजी आहे, कराडे गुरुजी आहे आणि सगळे जिल्हा प्रमुख सुद्धा प्रहारचे, त्यांनी खूप मेहनत घेतली बिचाऱ्यांनी. काही अपंग तर बापरे त्यांचं त्यांनाच माहीत, म्हणजे अपंगाची संख्या नाही म्हटलं तर पाच सात हजार इथं आहे, दहा हजारापर्यंत. आता त्यांचा आग्रह आमचा आग्रह होता का तुम्ही नागपूरला बैठक घ्या, आम्ही नागपूरच्या कलेक्टर ऑफिसमध्ये येतो तिथं बैठक घ्या. ते म्हणतात बावीस सचिव बोलावं लागेल, बावीस मंत्री बोलावं लागेल. आणि त्यांचं म्हणणं आहे का तुम्ही जर तिकडे आले तर चर्चा करा, चर्चेतून तुम्हाला निर्णय नाही पटला तर तुमचं आंदोलन चालू ठेवा. काय त्यांचं मत आहे का तुम्ही तिकडे मुंबईला आले तर ही मीटिंग व्यवस्थित होऊ शकतं, चर्चा होऊ शकतं आणि चर्चेशिवाय याच्यातून मार्ग निघू शकत नाही. आमचं मत अजूनही तसंच आहे का तुम्ही नागपूरला या. बरोबर आहे की नाही? नागपूरला आले तर आम्हाला सोयीचं आहे. आपल्याला भीती काय आहे का आपल्याला तिकडे बोलावं, आम्ही तिकडे जाऊन येणं, इकडे उन्हाळा आमचं आंदोलन. आणि मग ही बदमाशी सरकारनं केली तर, आणि हे जर झाली तर आपलं वाटोळ होऊन जाईल. आणि मग त्याची एक भीती आपल्याला आहे. आता या सगळ्या याच्या संदर्भात सरकार आतापर्यंत एकदा चर्चेला तयार झालं, तिथं आपण गेलो नाही, बरोबर का नाही? आपण गेलो काय, मागं बोलावलं अठ्ठावीस ला अकरा दहा साडे दहा वाजता त्यांनी आपल्याला बोलावलं होतं. आपलं काही जाणं म्हणजे आपलं जाणं उचित नव्हतं, कारण त्या दिवशी मोर्चा सुरू झालाय आणि मोर्चा सोडून आपण जाणं काही बरोबर वाटलं नाही. आता नवीन नवीन काही आंदोलनात ट्रेड आला का मंत्र्यांनी इथं यावं, चर्चा करावी, निर्णय घ्यावा, ते यस आर नो मध्ये होती. ही गुंतागुंतीची आहे. आपले प्रश्न जातीचे आहे का?
आपले प्रश्न आहे, कोणता शेतकरी घेतला पाहिजे, कसा घेतला पाहिजे, कोणता सुटला पाहिजे, किती माफ केलं पाहिजे. मग तिथं तो सेठ न काय आपले कोणते ट्रॅक्टरवाला आहे, तुमचं गाई म्हशीचं कर्ज घेतलं आहे, तुमचे काय म्हणते क्रॉप लोन घेतलेलं आहे, मागचे काही कर्ज माफ झाले नाही, माफ केले पण ते जे पैसेच खात्यावर आले नाही, ते प्रोत्साहन निधी पन्नास हजार अजून बऱ्याच लोकांना भेटला नाही. हे सगळ्या गोष्टी मला वाटते चर्चेशिवाय याच्यातून मार्ग निघू शकत नाही. हे तर बरोबर आहे ना? चर्चेशिवाय निघते काय? कारण काय होतंय का, साधा आपण मराठा आणि ओबीसी आंदोलनाचा जर विचार केला तर एक म्हणत होते घ्या, दुसरा म्हणत होते नका घ्या, असंच होतं का नाही? तर ते घ्या नाही इतक्या पुरतं मर्यादित होतं. पण हे आंदोलन बावीस मुद्दे आपले, दिव्यांगाचे मुद्दे अलग, मेंढपाळाचे मुद्दे अलग, शेतकऱ्याचे मुद्दे अलग, मच्छीमाराचे मुद्दे अलग, ग्रामपंचायत कर्मचारी आहे, डाटा एंट्री ऑपरेटर ऑपरेटर आहे, तिकडे तुमचा आधी कोण आहे बाबा, शेतमजूर आहे. या सगळ्या याच्यावर आपण आमने सामने बसल्याशिवाय चर्चा, कारण आपण मार्ग सांगू शकतो. आता मग आम्हाला गिरीश महाजन म्हणे का पैसे नाही, आम्ही कसे पैसे, म्हटलं तू जी आर काढ, मार्च मध्ये माफ कर, चालते ना आम्हाला, जी आर काढ ना आता लेखी, बरोबर आहे का नाही? पैसे तो त्या बँकेवाल्याला हमी देऊन दे का हा पैसे दे रे मार्च में, बरोबर का नाही? म्हणजे दहा हजार आता खात्यात टाकून दे, आपल्याला भेटणारच नाही, बँकेतच जमा होणार आहे, आणि त्याची गॅरंटी सरकारनं घ्यावं. म्हणजे तुले पैसेच नाही तुमच्याजवळ, लईच बेकार तोड झाले तुम्ही, तर ठीक आहे, बरोबर का नाही? आता हे तिथं बसल्याशिवाय चर्चा होईल का?
नाही.
आता अडलं कुठं घोडं आपलं, जायचं का ते इथं बोलावं.
जायचं नाही,